छत्रपती संभाजीनगरमधल्या गंगापूर तालुक्यात तांदूळवाडी येथे शेतीच्या वादातून दोन गटात तुंबळ हाणामारी झाल्याची घटना घडली. मारहाणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या प्रकरणी शिल्लेगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. हातात लाठ्या काठ्या घेऊन ही मारहाण करण्यात आलेली आहे. या घटनेसंदर्भात अधिक तपास पोलीस करत असल्याचं पाहायला मिळत आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी रामेश्वर केरे हे फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. रामेश्वर, काय याबाबतची अधिकची माहिती आहे?
गंगापूर तालुक्यातील तांदूळवाडी येथील घटना आहे. या प्रकरणी शिल्लेगाव पोलीस ठाण्यामध्ये पोलिसांनी गुन्हा देखील दाखल केलेला असून अनेकावर प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे. शेतीच्या वादावरून पाच ते सहा व इतर अनोळखी दहा ते पंधरा जणांनी लाठाकाठ्यांनी मारहाण केली होती. यामध्ये काही जण जखमी झाले होते. या प्रकरणी सायंकाळी शिल्लेगाव पोलीस ठाण्यामध्ये दहा ते पंधरा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये दहा ते पंधरा लोक हे तार कंपाऊंडचे काम करत असल्याचं दिसून आलं आहे. यामध्ये न्यायालयात हे प्रकरण होतं आणि हा शेतीचा वाद होता, यावरून ही मारहाण करण्यात आली आहे. लाठाकाठ्यांनी ही मारहाण करण्यात आली आहे. हा व्हिडिओ मारहाणीचा सोशल मीडियावर अ, प्रचंड व्हायरल होत आहे. यामध्ये काही जे आरोपी आहेत त्यांना देखील पोलिसांनी प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे. या संदर्भात पोलीस देखील अधिक अ, तपास करतायत. रश्मी.
तर या घटनेसंदर्भात पुढचा तपास पोलीस करत असल्याची माहिती आहे. धन्यवाद रामेश्वर दिलेल्या माहितीबद्दल.